तर हॅलो फ्रेंड्स, आज चालू आहे मी मुरुडला फिशिंगसाठी. तर आत्ता आम्ही थांबलोय बघा इथे सी एन जीसाठी. सोबत आपल्या काय नाव बोलायचं मला तुझं? ओम. तो हरी, हा हरी ओम, हा आपला हरी, हा ओम. काय नाव बोला?
नरिओम.
तर त्याचं नाव तुम्हाला इथे दाखवतो मी स्क्रीनवर, तसं बोलता नाही येत त्याला त्याचं नाव. तर चला, आणखी एक सोबत मित्र आहे आपला पोयनाडला, तिथे गेल्यावर ब्लॉग कंटिन्यू करू. भेटेल का नाही ना तिथं?
भेटल पाहिजे भाव नीट दिला तर.
मर्दे भाव बिव घेऊ, चल थोडीशी भेटेल ते.
ए रे, दरवाजा तोड.
तर मित्रांनो, आपण थांबलोय आता बेटसाठी. तर कोलंबी पाहिजे आपल्याला गरीला लावायला. बागडे तर आणलेच सोबत, पण कोलंबी बघतोय आपण, जर मिळाली तर घेऊ इथून. आणि अजून पण आपल्याला इथून या या स्पॉटवरून एकोणतीस किलोमीटर पुढे जायचं आहे मुरुड.
येत नाही आता रिटर्न लावून आणू चल.
जिताडे बघा, जिताडे बघा मित्रांनो, जिताडे. ती चालेल का?
चालेल, बंदरची चालेल.
बेस्ट आहे ना उलट, घेचल त्यातलीच.
इकडे पण आहे.
सफेद ही नाही का बंदरची नाही का कोलबी?
एकदम फ्रेश आहे.
हा, हे गाला लावायला पाहिजे आम्हाला.
जिवंत आहे ते. इकडे बघ इथून तरी पण जिवंत आहे.
याची नाही का कोलबी बंदरची?
जिवंत आहे.
मग हे बघ, हे बघ, हे बघ.
ते कसलं वाण्याचं आहे बरं.
वानाचे का मावशी?
वडा येतो.
वानांचे.
तुला काटा लागला ना तर बसशील.
बघा मित्रांनो, एवढी मच्छी.
काय फोन आहे रे?
हिलसा
हो का?
कुर्लेही किल्ला.
बघू
उडव जरा राईटला मारता येतं, राईटला जायचं आहे,
बघ कितपर्यंत पोचतो बघू.
जाऊ दे सरळ
राईटला जायचं आहे.
बेलवले असं पाहिजे.
हे बघ, ते बघ, हे बघ,
भाऊ झालं आगून जाईना गेले असते. इथं बघ, भेटलंस इथं पण.
इकडे करतो बघ,
बागडा.
वास बघ.
शूटिंग नसेल चालू ना.
हे बघ कोलंबी बघ किती. कोलंबी एक नंबर होती इथं. बाबू का
बांदरची आहे रे ती. या ध्यानी दिली नसती.
टायगर प्रॉन्स होते, टायगर प्रॉन्स.
हो हो, नीट बघ पुरं.
मला ह्योच लपडा येतो.
चांगलं झालं, परवडलं असं वाटतं.
आतमध्ये जागा आहे बघ इकडं, बाबा.
तो टाकल हो टाकल.
तर फ्रेंड्स बघा आपली आताची कंडिशन वन वे. आता एक किलोमीटर गाडी रिव्हर्समध्ये न्यायला लागेल. समोरच्या पार्टीला आम्ही माघार घ्यायला लावली तर कारण आणि आपल्या अक्षय भावाला भेऊन घाबरलेत ते, आणि त्याच्यामुळे त्यांनी रिटर्न रिव्हर्स घेतला.
बरकी गेली ती बाहेर. मी असलो असंच दरारा असतं सगळीकडे. फक्त एकच शब्दात बोललो, मागे गाडी, लगेच मागे गेली. अरे असं यांना टपलवलं असते.
याला बोलतात दरारा.
जायलो खाली. ती बघ गाडी कुठे घेतली बघ त्यांनी.
वाघ बरोबर घेतले. आता आपली जाईल ना शेतात, वरणा शेताच्या या या बांधावरून टाकते, बरोबर घेतले.
कुठं जाईल?
नाही जाणार.
नाही जाणार गाडी.
जाईल ना वरणा.
कशी गाडी जाईल?
अरे हो
वर ना आपण
<laughs> मी आ
जागा आहे तिथं, जागा आहे तिथं गाडी.
नाही जाणार.
नाही तिकडं काय जाईल गाडी. तिकडं नाही.
त्याला नको नको रिस्क घेऊ,
नाही कोण फिरत खाली.
नाही जाणार.
परत उचलायला लागेल. कुठून कव्हर केली? तर मित्रांनो आपली फायनली गाडी रिव्हर्स घेऊन आणली. बघा रोड कसा आहे बघा, एकच गाडी पास होऊ शकते. याला इथं याला इथंच ठेवून चला, नका घेऊ गाडी, चालत येऊ दे.
नाही चालत.
बाद झालं, थांबव नाही, अजून टाइम होईल आपल्याला.
जाईल तो घरी.
कुठून जाईल?
चालेल.
चालत.
यावराला पोहोचायला पाहिजे होतं आपल्याला.
कुठून आलाय तो?
त्या साईडचे.
त्या साईडची आहे. आता त्या साईडची.
कशाला आणलं रे?
काय हे शूटिंग करतात त्यांच्या पाठी गेले असतो बसून लारले असतो त्यांच्या, दुसरा काय गेले असता पण या एकदाशी
तो वडी तो वडी घेऊन पितो मग.
एवढी बाई.
वडी नाही रिक्षा आहे.
ही वडी बघा पलीकडची, बघ प्री वेडिंग शूट चालू आहे.
लाव घाले तुम्ही इकडून. हा दे, ही पण लाव तशीच.
त्याला ओली झाली.
गेला हातात घे
हिला हातात घे, रॉड लाव.
चला.
अच्छा हो घे.
अक्षय, कलिंगड घे,
नाही चांगलं कलिंगड दिला तुम्ही.
बॅगा काढून घ्या, डब्बा घ्या, मच्छी घ्या.
पाण्याची बाटली घेतली का तुम्ही? यार पाण्याची बाटल्या दोन.
ये है कलिंगड, आपने कभी देखा नहीं होगा.
ऐसा आहे की
बघा
हा मग पाण्याची बाटली तू घेतलं ना दोन.
अजून काय राहिलंय का बघा.
काय आहे काय बघा. बघ ना कोण
तर ही मेहनत बघा बोरं काढायला,
बोर हो बोर बोर.
किरकी आणि बोरा.
अच्छा शिव लागलो.
त्याच्या नाही लागत आज.
चला आपण याला येऊ दे.
ए अक्षय चल जाऊ चल.
ये चार पाच दे.
हे दादा मला यातला यातला एक देर काढून ये, इथं दोन आहे. बरं तर मित्रांनो आपण पोहोचलो आता शंख शिंपल्यांच्या खजान्यात. याच्या गावात काकीची वाटलेली आहे. हे घे जाऊन बघ किती टाईपचे आहेत. आणि हा पूर्ण पसारा त्याचाच पडलाय. सकाळी येऊन रांगोळी काढलेली.
दगडा बघ तू तुझ्या अंदाजात. तर मित्रांनो, पोहोचलो आपण आता लोकेशनला. आणखी थोडा स्ट्रगल आहे, हवा पण खूप आहे, क्लायमेट तर एकदम बेस्ट आहे. आणि मासे बघू आता आपल्याला किती मिळतात. हा बघा कलिंगडवाला मामा, सोबत आहे निनाद, जो एक्सपिरियन्सवाला खिलाडी आहे आपल्यासोबत. Handline plus rod fishing, lure plus bait fishing. बघू आता आपल्याला काय कॅच होते. लोकेशन बागडा, झिंगा.
एवढी मच्छी लागल्यात. लागले नाही लावाची, हे आपल्याला माहिती आहे.
मी पहिले मोठा सेटअप लावतोय,
आमचा सेटअपवाला माणूस.
मोठा सेटअप लावील पहिले, मग लूर मारेल.
बघा मित्रांनो, आता यांचे सेटअप चालू आहे. लवकरात लवकर करा,
नाही पॅनल्टी लावली जाईल.
नाही तर पॅनल्टी लावली जाईल दोन धावांची, नाही तर एक ओव्हर कमी
मित्रांनो, गॉगल वगैरे रेडी आहे. आता फक्त मासा पकडायचा आहे, बाकी सगळा ओके आपला.
काढू बाई पकड का
लागला तर ठीक, नाही तर दोघांना पण इथं ठेवणार.
अक्षय आहे तुला तुला आणलाय अक्षयला आणलाय.
लागतील का ते? वेट लाव टाकी मी शेंगायला लागतील.
मी पण टाकी आजच ते जाऊ काय नंतर फोटो काढ रास्ता आहे
ओम घे, मग टाकतो ये.
एका मच्छील ना आलं, हे मस्त शूटला आल्यान. यो मामाने यो भाचा,
रेडी आहे तुझ्याकडं.
ते मला माहिती आहे, लोकांना कुठं माहिती आहे. जास्त वाकू नको, कमरन कलेल, जास्त पण नको वाकू फोटो करायला.
जरा आतमध्ये ना.
हिला बेट लावून ठेवतो मोठावाला.
रोशनने सर्व फूड्स वगैरे आणले पाठी. आपली सर्व सोय त्याच्याकडनं आज आजचे अन्नदाते.
हे रे अक्षयची अक्षयची रील.
ती इथला ड्रॅग आहे काय?
हा हा खेचल्यावर आवाज येतो.
ड्रॅग आहे तिला म्हणजे ते ना बोल आहे ना,
हा
आणि जो वातावरण आहे आजचा
ती लावते कारण माझ्याकडे एक आहे तिला मोनो लावलेली आहे.
तो सुटेबल आहे फिशिंगसाठी.
तर फ्रेंड्स, आपला एक सेटअप रेडी झालाय. टाक फेक,
गावात कसा लांब गेला कडक पहिल्यांदा.
लॉंग कास्टिंग केले आणि अपेक्षा करूया आता त्याच्यावर काहीतरी मोठी कॅच व्हावी. तर बघू, आणखी सेटअप रेडी करायचं बाकी आहे. बघा मित्रांनो,
दिसत नाही का?
चलेगा चलेगा.
भरपूर लांब पारला शिकला पोऱ्या.
साईज थोडं सोडून बघ फक्त.
चल निसतोच ना आणला मी एवढा लांब.
इकडे कर भाई, मला डाऊट होता रोज, पण जमतं त्याला.
हे बा
बरोबर भाई, पिकर नाही.
माझ्या मुले शिकलाय तो. बाकी काय
तर पहिलाच ग्रुपर काढतो चार किलोचा.
तू जाशील चार किलो करायला खाली.
जास्त होत आहे, जास्त होत आहे.
चार किलो काढेल काय तोंडावर बघा वाटतं का? शूटिंगला आले का फिशिंगला आले का समजत नाही.
नाही ना.
बाईट आहे का?
बघा मित्रांनो, दोन तीन किलोची चिंबुरी होईल. दादा जास्त नाही तो कधीपासून.
तर मित्रांनो जवळजवळ आपण पंधरा मिनिटात खेळलोय, अजूनपर्यंत काय आपल्याला बाईट नाही. बाईट देतात पण काही कॅच नाही झाली. आणि आता रॉडला आपण झिंगून लावून घेतलाय कोलंबी. अच्छा व्हायला एक गुंतलेला तो पण निघाला. तर कास्टिंग करूया आणि आता शंभर टक्के मासा काढणार विथ गॅरंटी. कास्टिंग घेरा मला घे मला. ओके का?
हा केच केच
तर मित्रांनो पहिला मासा, पहिली कॅच. हे याला काय बोलतात?
कितीच तरी कालावधीतून लागलाय.
जवळजवळ अर्ध्या तासानंतर मला पहिला मासा लागला बघा.
फिंगर मार्क आहे.
नाव काय आहे? फिंगर मार्क आहे ना?
कुठला मासा या?
रेड स्नॅपरचा आहे ना?
थांब ना जरा.
फिंगर मार्क स्नॅपर आहे.
बघा पहिलाच मासा.
Small size but okay.
दोन गाठ होतील.
लय मोठा आहे भाई.
तर पहिला मासा मित्रांनो, या
अरे
काय कुठला मासा यो?
साईडून व्ह्यू चांगला येईल. फिंगर मार्क त्याची साईज चांगली असते, टेस्ट पण चांगली असते.
उलट ती भारी आहे. तुला एक नंबर लागतो.
काय तू?
हा तांब आहे, तांब तांब आहे ती.
कुठल्या खड्ड्यात टाका त्याला?
तिकडे घेऊन चला आता. तर राहू दे त्याला.
घे चल बॅग उचल तू जाईल.
काय रे,
हा, येईल येईल येईल.
काय लागलाय? अक्षय भाईला आपल्या ग्रुपवर लागलाय. साईज बघा मित्रांनो. साठवाला साठवाला पीस पण ना वाटत, वीसवाला वाटतंय. काय ब्लू लाईन आहे ना?
इथं आणून आहे बा खड्ड्यात टाक तिथं ती आपली फिंगर मार्क टाकले बा त्याच्यान. तर मित्रांनो दुसरी कॅच आणि ओम भाई ऐकत नाही. ओम भाईने पण भरपूर प्रयत्न केला पण अजून सक्सेस नाही. तिकडं निनत भाई कुठं गायब झाले रा काय घे आणि त्याच्यात टाक. सॉरी, चेस्ट माणसं झाला असता चुरा होता. तर मित्रांनो कास्टिंगला परत सुरुवात करतोय आपण. तो त्या छोटा खड्ड्यात आहे बा,
हो, तेव्हा आमच्या तिकडे जायला लागेल आता.
तुम्हाला दाखवतो ब्ल्यू लाईन ग्रुपर. थांब रे
आता जेवून घेऊ आपण.
बघू, हे दाखवतो जवळून कुठे आहे मासा.
कसला आहे हो? कुठला मासा आहे?
ब्लू लाईन ग्रुपर
असा आहे का तिकडे जाऊन?
ठीक आहे, चल काढ. तर मित्रांनो अक्षय भाईला एक फिंगर मार्क मिळाले छोट्या साईजची, तेवढं लांबून घेऊन आला बघा.
अडीच किलो आहे, अडीच किलो.
इथं ठेव, सेम साईज आहे मला मिळाली ती. त्याच्यातली मोठी साईज लागली पाहिजे. ओके चल जा, त्याला त्याला जिवंत ठेव त्या पाण्यात टाकून. तर मित्रांनो हे पण इकडे तिघ जण फिशिंग करतात सकाळपासून, अजून एक मासा नाही मिळाला. हा मी बोललो ना तिथे शांत पाणी. ए काहीतरी करा. लाट बघा मित्रांनो, पाणी बघा कुठपर्यंत येतो, फार मन धकधक होतं इथं. तर बघू मित्रांनो आणखी काय मिळतंय का. Keep watching. अरे बाईला उचल आडवीच घ्या.
हॅरी पॉटरला कुठला आमच्या बुवा आहे, पण त्याने नाद केला आज, लय खुश झाले ना ते. हे बघ बघा मित्रांनो, बहुतेक अर्धा किलोची साईज होईल.
अलिबागला
आणि हा बुवा आहे मास्टर, खाईत नाही <laughs> पण लय आवड.
तुझ्या तरी मोठा पकडलाय.
ए माझा बघ जा अडीच किलोचा आहे. नाद केलाय नाद आज.
आणि ना तुझे काय यार, काय तू?
या साईड तिकडे
काय हो करतोय
हो.
अरे आयुष्यात अटकला.
तर मित्रांनो तुला तुला भेटली आपल्या ओम भाईला मिळाला पहिला मासा.
काय? अरे अरे भाईला मिळाला.
त्या जिंदगीतला पण असला समुद्रावरचा पहिला मासा असेल.
Big size.
Big size पाच पाच किलो
हे धर यार लाव.
पाच किलो काय Finger mark.
तीनशे ग्रॅम.
तर मित्रांनो आपल्याला ब्लू लाईन ग्रुपर हुक झालाय. बघा मित्रांनो ब्लू लाईन ग्रुपरची साईज, चांगल्या साईजचा ब्लू लाईन ग्रुपर, दातले मोठे रे जा. बघा मित्रांनो ब्लू लाईन ग्रुपर ए हे आज का अपना तिसरा फिश, दोन फिंगर मार्क आणि हा चांगल्या साईजचा ब्लू लाईन ग्रुपर.
जाईल.
असं बघून तुम्ही मस्त भाकरी खायला घेतल्या. रॉड पकडतात.
लोक कसा करू थांब.
तर मित्रांनो फायनली निनाद भाईला आपला मासा लागलाय, स्पॉटेड ग्रुपर.
कंटाळलो आयला.
सकाळपासून कंटाळलेला, आता पहिला मासा मिळाला.
दोन तास झाला मासा नाही. सगळ्यांना लागला, मीठ नव्हतं उजवलो.
तर मिळाला ग्रुपर. आपल्याला याच्यातच मोठी साईज पाहिजे, एक दीड किलोची, ती पण पकडण्याचा ट्राय करू आपण.
काढू काढू सगळं काढू, फार काम काढू.
हा बघा उलटा पडला, आपण उलटा पडला. आतमध्ये आणखी चार पाच मासे आहेत.
खाऊ काय याच्यात? खाऊ काय
हा टाक, नंतर भेटतील ना आपल्याला.
भेटत
इथं पाणी येत असेल.
नाही भेटला तर पाणी उपसू.
तर मित्रांनो ओम भाईला मासा लागलाय. गेला का? आला, गेला. पुढं पुश कर, पुढं पुश कर, रॉड पुढं कर. मित्रांनो मासा हुक झालेला निघाला. तर आता मलाच काहीतरी करायला लागेल. लाटा एवढ्या आहेत ना मित्रांनो, काही समजत पण नाही आणि हवा पण खूप आहे. लाटा बघा, आधी पाणी खूप कमी होता, आता हाय टाईड आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम येतात फिशिंगला आपल्या. तर मित्रांनो फायनली ओम भाईला पुन्हा एकदा second time fish, finger mark, once again finger mark. बघा मित्रांनो ओम भाईचा मासा जो डगर लावलाय ना साईडला वे वेजसाठी, त्या त्याच्यापेक्षा छोटा मासा आहे. इथं पाणी. मित्रांनो अक्षय भाईने आपला नाद केला चर्चा.
चर्चा निकाला अक्षय भाईने, चर्चा
खतरनाक
चर्चाच येणार आहे.
साईज देखो साईज.
बढिया साईज, बिग साईज मार दी अक्षय भाईने आपल्या.
ढाई किलो का ढाई किलो. अरे तिथं चल ना, तिथं लय देतात बाई,
ए ए खरवड आहे. ए अरे खरवड आहे, खरवड
नाही रे, चर्चा आहे येलो फिन.
खरवड आहे.
तिथं बाईट लय देतात चल.
काढ काढ
करत आहे आम्हाला
असा घे रे. काय ग्रुपर परत तोच चर्चा म्हणतोय. कसली चर्चा झाली बघू. हो बाय, दिसतो का तुम्हाला चर्चा? चर्चा दाखवतो जरा जवळून. हे बाई ते झिंगा टाकलाय. पाव मजबूत काटा आहे चर्चेला. हा बघा मित्रांनो चर्चा, अक्षय भाईच्या भाषेत चर्चा तर आहे चर्चा, चांगली साईज आहे. आणि मित्रांनो समोरचा व्ह्यू बघा. तर फ्रेंड्स इंटरवल आधीची आमची फिशिंग आणि आता आमचा लंच ब्रेक झालेला, भाकरी वगैरे खाल्ल्यात. ब्लू लाईन ग्रुपवर पडला उलटा. ही एक तांबे, इथे तीन तांबे आहेत.
चर्चा
बघा बघा मासा कसा धावतो. चर्चा चालू आहे माशांची.
ही अक्षय पाटीलची मेहनत असेल.
अक्षय वाटेंनी सांगितली, अक्षय वाटेंनी माशाचं नाव ठेवलं आहे चर्चा.
मी मोठाच काढतो का
आजपासून माशा माशाचं नाव आहे चर्चा. बघा मित्रांनो आजची मेहनत आमची. एक ग्रुपर, दोन ब्लू लाईन ग्रुपर, दोन चर्चा आणि चार काय रे finger mark snapper. Finger mark यांना याच्यामुळं बोलतात का याच्यावर जो स्पॉट असतो ना बॅकवर त्यांच्या, हा तो आपल्या थंबचा फिंगर असल्यासारखा, त्याच्यामुळे त्याला फिंगर मार्क बोलतात. आणि याचा ब्लू लाईन ग्रुपर बोलण्याचा रिझन याच्यावर बघा, या ब्लू लाईन आहेत, निळ्या कलरच्या ज्या लाईन आहेत ना त्याच्यामुळे त्याला ब्लू लाईन ग्रुपर बोलतात. आणि आपला स्पॉटेड ग्रुपर, हा बघा स्पॉटेड ग्रुपर, याच्यावर जे स्पॉट आहेत
बेट कुठं आहे? बेट कुठं आहे?
त्याच्यामुळे त्याला स्पॉटेड ग्रुपर बोलतात.
काय
तिथंच आहे.
आपण बसलो तिथं
हां
कुत्र्यांना नाही खाल्लं
किती खाईल कुत्रा खाऊन. तर मित्रांनो थांबा, आमची बेट कुत्र्यांनी खाल्याची शक्यता आहे.
कुत्रा तिकडे गेला नाही, गेला तो तिकडे
आम्ही एक वेळ बेट फाइंड करून आलो.
खालच्या साईडला होता.
त्याला खूप उशिराने मासा लागलाय. तुम्ही बघू शकता साईज लांबूनच मोठी दिसतंय, तीन चार किलो होईल. तुम्ही बघा, आमचा इंजिन चालत नव्हता पण त्या इंजिनला आता जास्तच धार तर चरली.
मध्ये पेट्रोल टाकलाय सध्या.
आता पेट्रोल टाकला इंजिनमध्ये. इकडे दाखव, नाद केलाय. चांगली साईज आहे मित्रांनो, बघा.
जेमतेम दोन अडीच किलो होईल. आणि हा इंजन पलत नव्हता आमचा इंजन, आता चांगला ऑइल टाकला ना पेट्रोल टाकला
त्याला कुठं टाकू?
याला टाक खिशात माझ्या जरा. ते पाण्या सोऱ्या बाई, पाण्या सोऱ्या.
बॅगमध्ये. हो टाक बॅगमध्ये.
हे बाई, याच्या नको, याच्या पाण्या सोऱ्या. तर तर राहू दे जिवंत.
इथे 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 ठेव, इथे ठेव, खाली ठेव.
नको नको, तिथे पाण्या सोर ना. तू दगड बांध सर, दगड बांध.
पाण्यात नको सोडू.
मित्रांनो बघा साईज,
बघ, दगड दगड कुर्बान केली.
तो दगड बांध गेला का?
अरे गुंतलेला तो.
हे बाई, पण दगड काय बांध ना इथं लावला बघ मी. बघा ब्ल्यू ब्ल्यू मासा बघा, ब्ल्यू मासा, ब्ल्यू मासा रे.
ब्ल्यू काय ब्ल्यू ब्ल्यू काय ब्ल्यू काय
काय मला पण माहिती काय
ब्ल्यू लाईन आहे. बघा मित्रांनो साईज बहुतेक
ए बांध नाही दगड.
पाच किलोचा ब्लू आहे.
दीड किलो होईल, बघू शकता.
थांब जरा, मला पण नवीन बनवावं लागेल आता. एक रॉड तिथंच आहे.
चिंबोरी लागल्या चिंबोरी. अरे बाबा बाबा, अरे बाबा बाबा,
मोठ्या लागला मोठ्या. काय बोलता याला, काय बोलता?
याला मुठ्या आणि सुट्या.
तरी पण एक थोडी नाही बोलत. हे चावतं का बघ.
अरे अरे काय लाटाई काढली.
बघू दे.
मित्रांनो बघा साईज बघा गो बाबा बाबा.
मित्रांनो काहीतरी वेगळा प्राणी लागला आपल्याला.
हा मुठ्या.
आणि त्या मोठ्याला एवढी काज एका आजूपर्यंत उपतो दिसत नाही बघा कसं पकडून ठेवलाय.
येऊ का तिथं?
सर रात्रभर ते अख्खा दिवस घालवलाय. एक मोठ्या व्यागला काहीतरी भेटला आपल्याला. तर त्याला आता आपण काढू आणि रिलीज करू. रिलीज करतानाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. फक्त त्यांनी या सोडला पाहिजे, बोट नको पकडू फक्त बाई. सो एकच नंबर. कुठं रिलीज करतोय मित्रांनो? त्याला सोडलाय तो पण जायचं नाव नाही घे. ए बाग भेंडी भाग, ए भेंडी भाग, काहीतरी वेगळ्या दुनिया, वेगळ्या दुनियात तुला आल्यावर का वाटतं त्याला. अक्षय खाशील का?
बाई
आई एका बाप आहे, त्याचा पोस्टमॉर्टम नंतर करू. फक्त तू इथनं गेला
मुठी आहे मुठी,
पाच वाजलं.
चावत नाही तो.
जावत नाही, करील गेम ओव्हर. चावत नाही बोलतोय. एकला शेर जाऊ तू, तुझी भीती वाटतो ना.
लय डीम आहे रे, काय जाईल रे गाला लागलेला. तर मित्रांनो त्याला सोडून दिलाय आणि पुन्हा एकदा फिशिंग करतोय. फिंगर मार्क, चर्चा आणि हे दोन ग्रुपर आहेत, स्पॉट आहेत. तर एवढे मासे मिळाले आज. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, प्लीज सपोर्ट. आणि भेटूया अशाच पुन्हा एकदा. आज वेगळी व्हिडिओ केली. तिकडे बघा बोट आणि काय ले रहे थे, ये देखो बोट, आपने तो कभी देखा नहीं होगा.
हमने कभी देखा ही नहीं.
उसके आजू बाजू में पंछी देखो, शायद वो मच्छी लेके आई है.
नहीं, शाले में आई है वो.
<laughs> ये देखो, देखा कॉमेडी, कैसा कॉमेडी है. भाऊ का दम के बाद इसका ही नाम आएगा. खाली जरा सा लवंग मिरची खाना चाहिए. <laughs> तर मित्रांनो व्हिडिओ थांबवतोय आणि निघतोय आता आपला परतीचा प्रवास. Tata bye bye. कोण बोलतोय?